मी जेव्हा जेव्हा बुलढाणा अर्बन बँकेबद्दल ऐकतो, त्यांच्या प्रचंड जाहिराती असतात, सगळ्या ठिकाणी असतात जाहिराती, आणि त्यांचं काम मी बघतो. काल मी वेबसाईटवरती बघत होतो तुमची किती कामं चाललेली आहेत वगैरे. एखाद्या बुलढाण्यासारख्या अप्रगत ठिकाणी राहून आज महाराष्ट्रातल्या सगळ्या भागामध्ये आणि कशी मुसंडी मारली तुम्ही आणि कसा विस्तार केला. परवा तुमची हे झालं, मुंबईत मोठा समारंभ झाला, मला वाटतं मुख्यमंत्री होते, शिवसेना आपले उद्धवजी ठाकरेही होते. त्यामुळे ह्या बँकेच्या कार्याबद्दल एक प्रचंड कुतूहल निर्माण झालेलं आहे. तेव्हा या तुमच्या प्रवासातलं गुपित काय आहे, म्हणजे ट्रेड सिक्रेट नको, पण तुम्ही कसा प्रवास केला आणि इथपर्यंत आलात ते आम्हाला सगळ्यात तुम्ही थोडक्यात सांगावं अशी आमची अपेक्षा आहे. त्याआधी आमच्या अध्यक्षांना विनंती करतो, एक असं आहे ना, तिथं पुढं बसतं म्हणजे चांगलं ऐकू येतं, त्यामुळे अध्यक्ष सारखे पुढे जाऊन तिकडे बसतायत वगैरे, समजलं का? तेव्हा मी जरा विनंती करतोय. आणि आमचे विश्वस्त अजय वैद्य त्यांनाही मी विनंती करतो की त्यांनी यावं आणि त्यांचा आपल्या शिरीष देशपांडे यांचा सत्कार करावा अध्यक्षांनी. अजय ह्या बाजूला या ना, तुम्ही इकडे या, या की सर जवळ या. अजय द्या तुम्ही. मी शिरीषजींना विनंती करतो की त्यांनी त्यांचं भाषण करावं. सर पंधरा मिनटं पुरते. नमस्कार.
आपण म्हणाल तितक्या वेळात पूर्ण करू. आजच्या या बँकिंग परिषदेमध्ये उपस्थित असलेले सर्व मान्यवर, मुंबई मराठी पत्रकार संघाला मी धन्यवाद देऊ इच्छितो की त्यांनी अशा प्रकारची एक परिषद ही पहिल्यांदाच आयोजित केली. पुनश्च धन्यवाद याच्यासाठी देतो की सगळ्या या ठिकाणी बँकिंग क्षेत्रातले दिग्गज मंडळी उपस्थित आहेत आणि माझ्या संस्थेचा उल्लेख जरी बँक म्हणून करत असले तरी मी माझी संस्था ही पतसंस्था आहे. अर्थात पतसंस्था जरी असली तरी अनेक बँकांचे व्यवसाय जेवढे आहेत त्याच्यापेक्षा काही पटीत जास्त व्यवसाय माझ्या संस्थेचा आहे. जवळपास अकरा हजार कोटी रुपयांचा व्यवसाय बुलढाणा अर्बनचा आहे. साडेसहा हजार कोटींच्या ठेवी आणि साडेचार पाच हजार कोटींचं कर्ज वाटप. देशातली सगळ्यात मोठी नागरी सहकारी पतसंस्था म्हणून बुलढाणा अर्बनची ओळख आहे.
पतसंस्था, जसं अडसूळ साहेबांनी मगाशी सांगितलं की विदेशी बँका, प्रायव्हेट सेक्टर बँका, राष्ट्रीयकृत बँका, एन बी एफ सी आणि नंतर नागरी सहकारी बँका, म्हणजे आम्ही सगळ्यात तळागाळात आहोत, तर त्याच्याही खाली आम्ही आहोत. पतसंस्था जर म्हटली तर ही नागरी सहकारी बँकांपेक्षाही खालच्या स्तरावर येते. ज्या ज्या ठिकाणी असं सांगितलं जातं की राष्ट्रीयकृत सहकारी राष्ट्रीयकृत बँकांमध्ये दिल्या जाणारी ग्राहक सेवा कुठेतरी अपुरी पडू लागली, म्हणून प्रायव्हेट सेक्टर बँकांचा आणि नागरी सहकारी बँकांचा उदय झाला. परंतु नागरी सहकारी बँकांचाही व्याप वाढल्यानंतर त्यांच्यातली ग्राहक सेवा कुठेतरी कमी पडायला लागली, म्हणून नागरी सहकारी पतसंस्थांचा उदय झाला. आणि पतसंस्था ह्या जास्त लोकांना आपल्या वाटायला लागल्या. याचं कारण असं होतं की त्यांना सहजगत्या त्या ठिकाणचे सगळे आर्थिक व्यवहार सामान्य लोकांना पूर्ण करता येऊ लागले. अशाच एका संकल्पनेतून बत्तीस वर्षापूर्वी माननीय राधेश्यामजी चांडक यांनी बुलढाणा येथे ही पतसंस्था स्थापन केली. बुलढाणा हे नाव तुमच्या बँकिंग क्षेत्रातल्या सगळ्यांना माहीत असेल. अतिशय विदर्भातलं मागासलेला एक छोटासा जिल्हा, जिल्ह्याचं एक मुख्यालय. आजही बुलढाण्याची लोकसंख्या एक लाखापेक्षा जास्त नाही आहे. आमच्या गावातला सगळ्यात मोठा उद्योग, सतीशजी तुम्हाला कल्पना आहे, जर कुठली इंडस्ट्री जर म्हटली तर ती पिठाची गिरणी. म्हणजे अशा गावात बुलढाणा अर्बनची आम्ही स्थापना केली आणि त्याच्यानंतर वेगवेगळ्या माध्यमातून, वेगवेगळ्या उपक्रमातून सामान्य लोकांशी, समाजातल्या वेगवेगळ्या घटकांशी जोडल्या गेलो आणि हा एक अकरा हजार कोटी रुपयांचा टप्पा आम्ही पार पाडला. बुलढाणा अर्बनचं नाव घेतल्यानंतर साधारणपणे सगळ्याच लोकांना एक दिसतं की जर तुम्ही औरंगाबादपासून नागपूरपर्यंत कुठेही प्रवासात जर गेलात तर रस्त्याच्या डाव्या आणि उजव्या बाजूला कुठेही एक पाच दहा किलोमीटरच्या अंतरानंतर तुम्हाला एक बुलढाणा अर्बनचा मोठा बोर्ड दिसतो आणि त्याच्यावर ग्रेन बँक असं लिहिलेलं आढळतं. बुलढाणा अर्बनचे तीनशे पंचवीस गोडाऊन्स आहेत, वेअरहाऊसेस आहेत. आज महाराष्ट्र शासनाकडे साधारण साडेसातशे आठशे वेअरहाऊसेस आहेत आणि त्याच्यानंतर मात्र बुलढाणा अर्बनकडेच आहेत. शेतकरी आणि व्यापाऱ्यांचा शेतीमाल साठवायचा आणि त्याच्यावर कर्ज देण्याचा व्यवसाय बुलढाणा अर्बननी हा सुरू केला. जवळपास वीस वर्षापूर्वी, बावीस वर्षापूर्वी आम्ही या व्यवसायाला सुरुवात केली. बँकांना जे काही करता येत नाही ते आम्ही करायचा प्रयत्न केला. असं आम्हाला सगळ्याच बँकांनी सांगितलं की तुम्ही काय पतसंस्था आहात, तुम्हाला काय वाटेल ते करता येतं.
पण वाटेल ते न करता आम्ही एक आपल्या ग्राहकांची सोय व्हावी, आपल्या भागातल्या शेतकऱ्यांची सोय व्हावी, त्यांचा शेतीमाल त्यांना साठवता यावा आणि ज्यावेळेस चांगला भाव मिळेल त्यावेळेस तो विक्री करता यावा, अशी एक चांगली सोय बुलढाणा अर्बनच्या माध्यमातून उपलब्ध करून दिली. आणि सतीशजी, मी तुम्हाला सांगू इच्छितो की जवळपास आज साडेबाराशे कोटी रुपये केवळ आपण वेअरहाऊसच्या पावतीच्या तारणावर कर्ज दिलेलं आहे की जे शंभर टक्के सिक्युअर्ड आहे. त्याच्यात कुठल्याही कधीही आजपर्यंत आम्हाला एक रुपयाचा सुद्धा तोटा झालेला नाही आहे. हा एक मोठी उपलब्धी आहे. त्यानिमित्ताने त्या भागातल्या शेतकऱ्यांना देखील सोय झाली, व्यापाऱ्यांना सोय झाली आणि बुलढाणा अर्बनच्या ठेवीदारांचा पैसा देखील सुरक्षित राहिला. अनेक सामाजिक उपक्रम आम्ही सातत्याने राबवत असतो. अडसूळ साहेबांनी मगाशी एक गोष्ट सांगितली, ती मी मुद्दाम लिहून ठेवली होती की पतसंस्था म्हटल्यानंतर किंवा नागरी सहकारी बँक म्हटल्यानंतर मी पत्रकार स संघाचा हे व्यासपीठ आहे याचा उपयोग करून घेतो आणि त्यांच्याच विनंतीचा एक भाग म्हणून सांगतो की खरोखर नागरी सहकारी बँका असतील, बँका असतील, अनेक चांगले उपक्रम राबवतात, चांगले कामं करतात, परंतु एक कुठली तरी छोटीशी बातमी येते आणि त्या बातमीचा परिणाम आमच्या पूर्ण ठेवीदारांवर होतो आणि मग त्याच्या ठेवीदारांच्या रांगा आमच्या संस्थांच्या समोर लागतात आणि त्याचा परिणाम असा होतो की ती संस्था चांगलं जरी काम करत असली तरी ती अगदी बुडण्याच्या बेताला येते. स्पेसिफिक उल्लेख करायचा झाला तर काळे साहेबांनी मगाशी जी घटना सांगितली त्या घटनेनंतर अनेक वृत्तपत्रांमध्ये वेगवेगळ्या बातम्या आल्या. काही पत्रकार मित्र माझे जे आहेत त्यांना मी मात्र सांगितलं की तुम्हाला जर या बाबतीत काही छापायचं असेल तर त्याच्या आधी मुकुंदराव अभ्यंकर आणि मिलिंद काळे यांना तुम्ही भेटा आणि मग छापा. केवळ एक सायबर अटॅक होतो आणि ती बँक एका रात्रीत बुडेल अशी स्थिती नसते आणि सामान्य ग्राहकाच्या याला कुठलाही धोका नाही असं ते वारंवार सांगतायत, तर त्याच्यावर तुम्ही हायलाईट करावं. ते म्हणे मग तुमची भूमिका काय आहे? म्हणलं आमची भूमिका हीच आहे की आम्ही काहीही विचार न करता ज्यावेळेस कॉस्मॉस बँकेतून ठेवीदार ठेवी काढायचा प्रयत्न करत होते त्यावेळेस वीस कोटी रुपये आम्ही एका दिवसात कॉस्मॉस बँकेला डिपॉझिट दिलं. मुद्दामून दिलं, मुद्दामून सांगून दिलं की हो आम्ही सहकारात राहतो, काम करतो, आम्ही सहकारी बँकेच्या पाठीशी केव्हाही उभे राहणार आहोत. आणि हीच भावना मला वाटते की आपण परस्परांमध्ये असावी. केवळ एक सहकारी बँक, एखादी सहकारी संस्था अडचणीत आली म्हणजे ती बुडणारच आहे अशा प्रकारचे धाडसी वक्तव्य आमच्याकडून होऊ नयेत अशी आमची एक रास्त अपेक्षा आहे. आता या याच्यात बऱ्याचशा गोष्टी झालेल्या आहेत. बँकिंग क्षेत्रातला मी काही फार तज्ज्ञ माणूस नाही आहे, परंतु बुलढाणा अर्बनचं एवढं मोठं कर्ज वाटप असतानाही केवळ दोन टक्क्याच्या वर एन पी ए कधी जाऊ दिला नाही.
अनेकांनी आम्हाला विचारलं की याचं नेमकं रहस्य काय. तुम्ही जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँका जसं केवळ नवं जुनं करतात तशा पद्धतीचे तुमच्याकडे काही पद्धत आहे का? तर मी त्यांना सांगितलं की बा जितक्या वर्ष आम्ही संस्था स्थापन होऊन झाली आहे तितक्या वर्षाचं रेकॉर्ड कोणी जरी पाहून काढलं तरी एकही कर्ज प्रकरण तुम्हाला नवं जुनं केलेलं आढळणार नाही, असं आम्ही खात्रीपूर्वक सांगू शकतो. आज किमान दहा लाख ग्राहक बुलढाणा अर्बनचे आहेत, परंतु आम्ही याचा दावा करू शकतो की एकही कर्ज प्रकरण किंवा व्याजासकट त्याचं रिन्युअल करून दिलेलं आहे असं एकदाही घडलेलं नाही आहे. थोडीशी आम्ही आमच्या स्वतःला काही शिस्त लावून घेतली, त्याचासुद्धा हा परिणाम आहे. एन पी ए वाढण्याचं किंवा होण्याचं कारण माझ्यासारख्या सामान्य माणसाला जो सहकार क्षेत्रात काम करतो त्याला असं वाटतं की आपल्याकडे दोन प्रकारचे कर्ज दिले जातात. एक कर्ज जे आहे की जे सुरुवातीलाच मला वाटतं राज्याध्यक्षांनी सांगितलं की किंवा त्यांना विचारला प्रश्न की शंभर रुपयाचा जर प्रोजेक्ट असेल तर त्याला शंभर रुपयेच कर्ज दिलं आहे, एकशे पाच रुपये कर्ज दिलेलं आहे आणि मग त्याची कुठेतरी फिरवाफिरवी झालेली आहे, किंवा शंभर रुपयाची गरज आहे आणि कर्ज मात्र सत्तरच रुपये दिले गेलेलं आहे. ह्या दोन्ही गोष्टी आम्हाला असं वाटतं की ह्या त्रासदायक आहेत. काही माझे बँकिंग क्षेत्रातले मित्र आहेत त्यांचं असं नेहमी असते की कुठलीही गोष्ट त्यांना जर सांगितली की बा अमुक अमुक एक प्रोजेक्ट आहे आणि साधारण पाच कोटीचं कर्ज त्यांना अपेक्षित आहे, त्यांना आपण पूर्ण कॅश फ्लो दिला, सगळं जरी दिलं तरी ते सांग मंजूर करताना चार कोटीच करतात. मग त्यांना विचारलं का बरं नाही नाही म्हणे ते नक्कीच जास्त सांगितलेली असते त्यांनी त्या प्रोजेक्टची किंमत. तर मी त्यांना सांगितले की अहो तुम्ही कमी जरी कर्ज दिलं, हा माणूस कुठून तरी दुसरीकडून आणेल आणि दुसरीकडून आणलेले पैसे आधी तो परतफेड करतो आणि मग बँकेचं कर्ज फेडायला सुरुवात करतो, तोपर्यंत आपलं खातं एन पी ए होते. हा तुम्ही जर विचार केला, थोडंसं क रिअलिस्टिक याच्यावर जर जाऊन तुम्ही जर विचार केला तर मला असं वाटतं की कर्ज खातं एन पी ए होणार नाही. परंतु एक ती काही आमच्या बँकिंग क्षेत्रातल्या काम करणाऱ्या लोकांना ती सवय लागलेली आहे की कोणी दहा रुपये मागितले की सात रुपये द्यायचे, मग सात रुपये मागितले की पाच रुपये करायचे, अशी जी सवय लागलेली आहे ती पण मला वाटते कुठेतरी या आमच्या एन पी ए प्रमाण जे काही वाढतं आहे त्याला ती कारणीभूत होत आहे. बुलढाणा अर्बनमध्ये कर्ज जे दिलं जातं त्याची पूर्णपणे शहानिशा आम्ही आमच्या पद्धतीने आमच्या लेवलवर करतो. अनेकदा असं होतं की त्याचा आपण जे काही कागदोपत्री जे मांडतो त्याहीपेक्षा तो जी व्यक्ती जी असते ती व्यक्तीचं साधारण समाजातलं स्थान जे काही आहे त्याचा विचार आपण थोडा जास्ती करतो आणि त्याच्यामुळे त्याला योग्य त्या प्रमाणात कर्ज दिल्या जाते आणि योग्य त्या प्रमाणात जर कर्ज दिलं तर ते योग्य वेळी परतफेड होऊ शकते अशी आम्हाला आजपर्यंतचा अनुभव आहे. बाकीच्यांनाही त्याचा अनुभव निश्चितपणे असेल, पण याचाही विचार आमच्या बँकिंगच्या लोकांनी करावा. निर्णय प्रक्रियेच्या बाबतीत बुलढाणा अर्बनचं नाव हे सगळीकडे घेतलं जाते. आमचे काही मित्र अतिशयोक्तीने सांगतात की बुलढाणा अर्बनची कर्ज देण्याची पद्धती म्हणजे आज अर्ज, आज कर्ज आहे आणि उद्या अर्ज आहे. ह्या अतिशयोक्तीचा जरी भाग सोडला तरी बुलढाणा अर्बनमध्ये जर कर्ज द्यायचं झालं तर त्याचा निर्णय एक आठवड्याच्या आत दिला जातो. त्याला देणार आहोत किंवा नाही, देणार नसू तरी त्याला आठ दिवसात सांगितले जाते आणि देणार असू तरी आठ दिवसाच्या आत त्याला सांगितले जाते आणि त्याची पुढची प्रक्रिया ही तात्काळ केल्या जाते. अनेक ठिकाणी आम्ही असं बघितलं की तीन तीन चार चार पाच पाच महिने त्या कर्जदाराला रखडवल्या जातं आहे आणि मग आमच्याकडे तो येतो किंवा मला मग आमचे कोणीतरी बँकेचे सी ओ मित्र आहेत ते सांगतात की तू करून दे कर्ज त्याचं. आम्ही जर त्यांना म्हटलं की अहो तुम्ही का केलं, नाही आमच्याकडे वेळ लागतो, आमची बँक आहे, पतसंस्था आहे तुमची, तुम्ही काही पण करू शकता. म्हणजे असा एक नेहमीचा एक कॉमन डायलॉग हा बुलढाणा अर्बनच्या बाबतीत मारला जातो किंवा पतसंस्थांच्या ह्याच्यात मारला जातो, पण वास्तविक तसं काही नाही आहे. बुलढाणा अर्बन देखील बँका जेवढे काही कागदपत्र घेतात, पाहतात, छाननी करतात, तेवढीच किंबहुना थोडीशी जास्त छाननी आम्ही करतो, कारण आम्हाला आमच्या ठेवीदारांची जास्त काळजी आहे. तुम्हाला काळजी नाही अशातला भाग नाही आहे, परंतु बँकिंग म्हटल्यानंतर तुम्हाला अनेक प्रोटेक्शन आहेत जे की एका पतसंस्थेला कुठलंही ठेवींचं किंवा कशाचं प्रोटेक्शन नाही, इन्शुरन्स नाही आहे. त्याच्यामुळे आम्ही जास्त जपून ह्या सगळ्या गोष्टी करतो. बुलढाणा अर्बननी पतसंस्था जरी असली तरी सगळ्या टेक्नॉलॉजीच्या बाबतीत निश्चितपणे आम्ही अग्रेसर राहिलो. सुमारे दहा अकरा वर्षापूर्वीच C B S system Buldhana अर्बननी आणली. बुलढाणा अर्बनच्या चारशेच्या वर ज्या शाखा आहेत त्याच्यातल्या जवळपास तीनशे पंच्याहत्तर शाखा आम्ही या सी बी एसनी जोडल्या गेलेल्या आहेत. सगळ्या देशात सगळ्यात पहिल्यांदा रोबोटिक लॉकरची सुविधा बुलढाणा अर्बनच्या दादर शाखेला आपण एक चार महिन्यापूर्वी सुरू केली. ही देशातली सगळ्यात पहिली रोबोटिक लॉकर सेवा आहे. बुलढाणा अर्बनच्या वेगवेगळ्या शाखांमध्ये अनेक लॉकर्स आहेत, परंतु दादरच्या शाखेमधलं लॉकर्स मी सगळ्यांना विनंती करेल, मुंबईतले तुम्ही लोक आहात, अवश्य एकदा आमच्या संस्थेला भेट द्या आणि रोबोटिक लॉकरची माहिती करून घ्या. देशातलं दुसरं रोबोटिक लॉकर सतीशजींना कल्पना आहे की गुजरात स्टेट कोऑपरेटिव्ह बँकेने अहमदाबादला लावलं. उद्घाटन त्यांचं आधी झालं म्हणून ते सांगतात की आम्ही आम्ही पहिल्यांदा आहोत, <laughs> परंतु पहिल्यांदा लावलं आम्ही, परंतु नितीनजीची आणि सतीशजीची तारीख आम्हाला मिळेपर्यंत थोडासा कालावधी जास्त गेला, म्हणून आम्हाला ते सांगतात की तुम्ही नंतर आला आहात. गमतीचा भाग आहे, परंतु बुलढाणा अर्बननी हे धाडस केलं. सुमारे तीन वर्षापूर्वी जापनीज कंपनीसोबत टायअप करून आपण ते एक रोबोटिक लॉकर केलं की ज्या ठिकाणी मा तुम्हाला एका ठिकाणी बसूनच तुमचं लॉकर ऑपरेट केलं जाते. ए टी एमसारखं एका ठिकाणी बसायचं, जसे ए टी एममध्ये तुमच्यासमोर पैसे येतात त्याचप्रमाणे तुमचं लॉकर तुमच्यासमोर येतं, तुम्ही ऑपरेट करायचं आणि पुन्हा ते पासवर्ड दिला की ते जागच्या जागेवर जातं. तर अशा अनेक सुविधा, अनेक प्रकारच्या चांगल्या सुविधा बुलढाणा अर्बनच्या माध्यमातून दिल्या. बुलढाणा अर्बननी रुग्णवाहिका घेतल्या, शववाहिका घेतल्या, अगदी छोट्यातली छोटी कामं देखील आम्ही केली. वृक्षारोपणासारखं काम जरी केलं तरी ते एक सिस्टमॅटिक पद्धतीने केलं. जिथे जिथे झाडं लावलेली असतील तिथल्या तिथल्या त्या लोकांना ती दत्तक दिली, त्यांना सांगितलं की हे तुमचं झाड आहे, तुमचं मूल आहे, तुम्ही हे सांभाळा. आणि अशा पद्धतीत केल्यामुळे त्या लोकांचा त्या झाडापेक्षाही बुलढाणा अर्बनवर प्रेम करण्याची जास्त त्यांना <coughs> आवश्यकता भासली आणि त्यांनी केलं, त्याच्यामुळे बुलढाणा अर्बनची प्रगती होऊ शकली. तुम्हाला कदाचित नवल वाटेल, आज अकरा हजार कोटीच्या <coughs> व्यवसाय असतानाही बुलढाणा अर्बनचे कर्मचारी बुलढाणा अर्बनच्या मार्फत बुलढाणा शहरामधल्या बेवारस प्रेतांचा अंत्यविधी संस्थेमार्फत केला जातो. गेली अठरा वर्ष आम्ही हा उपक्रम राबवतो, अठरा एकोणीस वर्ष झाले हा उपक्रम राबवतो आहोत. एक दिवस देखील खंड पडलेल्याने बुलढाण्याला जे काही दोन <coughs> मोठे इस्पितळ आहेत, हॉस्पिटल आहेत, त्यांच्यामध्ये जर कोणी एक बेवारस व्यक्ती मरण पावली तर त्याचा अंत्यसंस्कार बुलढाणा अर्बन करते. थोडक्यात सांगायचं असं की मला अगदी मोठ्यातल्या मोठ्या उपक्रमांपासून छोट्या उपक्रमांपर्यंत आपण असे राबवले आणि त्याच्यामार्फत बुलढाणा अर्बन सगळ्या सामान्य लोकांशी जोडल्या गेली. तर अशा प्रकारची एक आगळी वेगळी संस्था या ठिकाणी काम करते आहे. मला अतिशय आनंद आहे की या निमित्ताने मला तुमच्या सगळ्यांसमोर बुलढाणा अर्बनचं जे काही छोटंसं काम आहे ते मांडण्याची संधी मिळाली. आणि बुलढाणा अर्बनचा बँक म्हणून सारखा उल्लेख केला गेला तर या ठिकाणी सतीशजी मराठे आहेत, बाळासाहेब अनास्कर आहेत, तर मी या व्यासपीठ व्यासपीठावर त्यांना विनंती करू इच्छितो की जर या मोठ्या सगळ्या पतसंस्था ज्या आहेत त्यांना जर काही बँकिंग लायसन्स देण्यासाठी जर प्रयत्न जर झाला तर तो निश्चितपणे चांगला राहील. जे बँक म्हणून जे लोक काम करतात ते आम्हाला सांगतात की नाही नाही तुम्ही बरे आहात, सुखी आहात, आम्हाला फार त्रास आहे. आणि त्या बँकेच्या या रिझर्व्ह बँकेच्या सगळ्या आमच्यावर जो काही ताण असतो त्याच्यामुळे आम्ही काही काम करू शकत नाही. पण मी त्यांना नेहमी सांगतो की मी एका छोट्या बँकेचा संचालक आहे, तर त्या बँकेच्या संचालकांना ज्यावेळेस सांगितलं ते म्हणे नाही साहेब पतसंस्था फार चांगली असते. मी म्हटलं का बरं? नाही म्हणे खूप स्कोप आहे तुम्हाला वाढायला. तर मी त्यांना सांगितलं की त्याच कायद्याखाली नोंदलेली एक बँक आहे, तुम्हाला माहिती आहे का, सारस्वत बँक म्हटलं, जी तुमची बँक ज्या कायद्याखाली नोंदल्या गेली त्याच कायद्याखाली सारस्वत बँक देखील नोंदल्या गेली. ती आज बँक जर एवढी मोठी होऊ शकते, सगळे कायदे कानून सगळ्याच्या गोष्टीचं पालन करून जर ती मोठी होऊ शकते तर तुमची माझी बँक का नाही मोठी होऊ शकणार? त्याच्यामुळे मला असं वाटतं की म्हणजे असं मला सांगितलं काही जणांनी की तुम्ही बँक करू नका, बरं चालू आहे, परंतु तरीसुद्धा आमचं असं म्हणणं आहे की येणाऱ्या पिढीसाठी का होईना, आता आम्ही आहोत तोपर्यंत ठीक आहे, पण येणारी पिढी नुसती दुसरी तिसरी पिढी जी काही असेल त्या पिढीने इतकं थोडंसं क डेडिकेटेडली काम जर नाही केलं तर या सगळ्या पुन्हा सहकार चळवळीवर एखादा काही काळा डाग पडेल अशी आम्हाला एक भीती आहे. त्याच्यामुळे थोडीशी बँकिंगमध्ये यांनी जावं. आणि अशा अनेक पतसंस्था आहेत, buldana अर्बनसारख्या एक दोन चार तीन हजार कोटी रुपयांच्या स ठेवी असलेल्या संस्था आहेत, त्यांनी देखील बँकेमध्ये रूपांतर त्यांचं व्हावं अशी या व्यासपीठावर मी सतीशजी मराठे जे रिझर्व्ह बँकेचे संचालक आहेत त्यांना, आमच्या बँकांचे जे अध्यक्ष आहेत बाळासाहेब अनास्कर यांना विनंती करतो. आणि मला या ठिकाणी बोलावलं, माझा सत्कार केला आणि मला बोलण्याची संधी दिली त्याच्याबद्दल मी सगळ्यांचे आयोजकांचे आभार व्यक्त करतो आणि थांबतो. धन्यवाद.